पंढरपूरमध्ये सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यांवर गुन्हा दाखल. पंढरपूर शहर पोलिसांची दमदार कामगिरी. पंढरपूर शहरामध्ये सोमवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पंढरपूर शहर पोलिसांनी मोठी धाड टाकली. या धाडीत सुगंधित तंबाखूने भरलेली तीन पांढरी पोती जप्त करण्यात आली. दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून वसीम निसार तांबोळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पहाटे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पंढरपूर शहरामध्ये सुगंधित तंबाखू अवैधरित्या विक्री केली जाणार आहे. सध्या सदरची सुगंधित तंबाखू ही पंढरपूर शहरातील वसीम निसार तांबोळी, राहणार अकबर अलीफ रोड, पंढरपूर यांच्या घरी आहे. अशा प्रकारे मिळालेल्या बातमीच्या आधारावर वसीम तांबोळी यांच्या राहत्या घरी जाऊन तपासणी केली असता सुगंधित तंबाखू असलेली तीन पांढरी पोती मिळून आली. सदर पोत्यांमध्ये पाचशे ग्राम वजनाचे सीलबंद सुगंधित तंबाखूचे पुडे असल्याचे निदर्शनास आले. सदर पाकिटे फोडून पाहिले असता.